Good morning everyone. तर आता सकाळ झाली, मला नऊ साडेनऊ वाजता अटेंड व्हायचं आहे. तर बस मी चहा वगैरे झाडू पोचा झाडू वगैरे मारून घेतला आणि पूजा माझे केस वगैरे करून देऊन राहिली आहे. आणि मी मेकअप मी स्वतःच केलं आणि पूजा छान हेअरस्टाईल स्ट्रेट करून देऊन राहिली आहे केस माझे. तर आता चला, आता काय होणार आहे काय नाही हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये माहीत पडणार आहे. तर प्लीज हा ब्लॉग पूर्ण बघा.
रश्मी, नऊचा प्रोग्राम होता, दहा वाजून गेले.
झाले ना, झालंच ना आता.
हा.
सर चला, झालं माझं. मी तर काय, मी आठ वाजता तयार होतो.
मग चला ना लवकर.
आता कुठं चांगलं जाणं म्हटलं म्हणजे वेळ नाही लागत काय?
बा.
नाही तर मी तर गाऊन तसे तुम्हाला तर माहिती मार्केटमध्ये कसे जातो मी, भंगरले लोक भेटते तर म्हणत असून बाई कशी राहते ये.
सई, काय आहे हे? तू अशी कोण करून राहिली मूर्खाने? हा.
ते नेल पेंट लाव, ते नेल पेंट घे.
कसं आहे इकडं पाय मग आता बापा. काय म्हणता बंकूबाई?
घे बेटा.
ते मम्मी.
घे घे, ते राहू दे, ते राहू दे.
हा, काहीच नाही.
ते मम्मी काय बनी काय माणूस होते ते?
झाला चहा नाश्ता? हा.
घे बाबू, थोडंसं घे ना.
नाही, मी ना आता काही खात नाही, आता राहू दे.
दोघं जरा खा, एक एक. एक एक चम्मच घ्या फक्त.
आम्ही दोघांनी एक एक चम्मच नाश्ता खाल्ला, कारण वेळ नव्हता, खूप घाई झाली होती आणि निघालो.
हे गाडी.
आपलं साधं सुद्धा काम आहे राजू.
कोणती गाडी कोणती आहे?
हे पांढरे.
आम्ही आता निघालो.
गेट बंद का?
हो, गेट बंद झाली.
एसीचं ते काच बघतो.
काच बंद कर, काच बंद कर बनते. आता काच बंद केला आम्ही आणि हे निघालो आम्ही दोघं जण आता ब्युटी एक्सपो मध्ये, भव्य ब्युटी एक्सपो मध्ये, मणिरत्नम हॉटेलमध्ये. चला ना तुम्ही.
फोन लाव.
तर आम्ही आलो आहो मणिरत्नम रिसॉर्ट मध्ये. हॉटेल नाही म्हणतात त्याला, रिसॉर्ट म्हणतात. सॉरी, बोलता बोलता टंग स्लिप झाली माई. आणि खूप आता छान छान दुरून दुरून लोक आलेले आहे आणि सगळेजण काहीतरी शिकण्याच्या आतुरतेनं आले आहे. आणि इतकं सुंदर यांनी हे एस पी के यांनी जो आहे इव्हेंट जो केला आहे ऑर्गनाइज एस पी के ऑर्गनायझेशनतर्फे, यांनी तीनशे रुपयात दोन दिवस म्हणजे भरपूर आहे आणि खूप काही शिकायला मिळणार आहे. तर बघू आपण, चला थांबा.
तिथे गेल्यावर त्यांनी मला अटेंड केलं गेटवर आणि एका ह्या मोठ्या गाडीमध्ये म्हणजे बग्गीमध्ये बसवलं आणि तिथे नेलंच. छान त्यांनी स्वागत केलं. बग्गीमध्ये ब बसून त्यांना छान फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे काढणं चालू होते. आणि रस्त्याने खूप लेडीज भेटल्या, खूप सगळ्यांनी हाय वगैरे केलं, सगळ्यांनी ओळखलं. विशेष म्हणजे खूप छान वाटतं, कोणाला चांगलं वाटणार नाही की आपली मेहनत जर अशी म्हणजे जसं असं मेहनतीचं आपलं फळ जर भेटत असेल तर कोणाला चांगलं वाटणार नाही. मला तर खूप खूप छान वाटत होतं आणि मी तर देवाला बस thank you thank you thank you. हे जे आपल्याला भेटत आहे हे एक अनएक्सपेक्टेड लाईफ आहे. तर खूप खूप धन्यवाद देवा, युनिवर्स, खूप खूप धन्यवाद. बस आपण आता मेहनत करायची आहे आणि टिकून राहायचं आहे, सगळ्यांचं मनोरंजन करायचं आहे.
तर मी मग मी स्टेजवर चढत होती, तर कोणी शूट करणार होतं तर मोबाईल माझ्याच हाती होता, म्हणून मी असं बॅक हे झालं शूट. तर बघा ऑडियन्स खूप होती, खूप लेडीज होत्या, इतक्या आतुरतेने त्या आल्या होत्या इथे शिकण्यासाठी काहीतरी. काही खाली बसल्या होत्या, काही लहान मुलं घेऊन आल्या होत्या, त्यांचे हजबंड बाहेर त्यांना म्हणजे बघत होते, लेडीज अंदर होत्या. म्हणजे खूप छान वाटत होतं सगळ्यांची लगबग पाहून शिक शिकण्याची. आणि खूप चांगलं काम केलं त्यांनी की हे हा इव्हेंट त्यांनी अटेंड केला.
Rashmi Sonone ma'am के उपस्थिति में दीप प्रज्वलन से हमारे कार्यक्रम का शुभारंभ करेंगे. मन बना रहा हूं. दीप ज्योति परब्रह्म दीप ज्योति जनार्दन. गाउन वाली बाई सोनोने मैम का तहे दिल से स्वागत करते हैं.
त्यानंतर ब्राईड मेकअप कॉम्पिटिशन झालं. खूप जण खूप जणांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि सगळ्यांनी आपापलं अप्रतिम मेकअप केलं होतं, म्हणजे मॉडेलवर खूप छान झालं. आणि खूप सगळे कंटेस्टंट होते आणि विशेष म्हणजे जज करायला पण दिल्लीचे सर आले होते, लवली सर म्हणून आहे वाटते, लवली मेकओवर. खूप छान त्यांनी पण जज केलं, म्हणजे इतकं फेअर जज केलं त्यांनी की म्हणजे त्यांनी प्रत्येक ब्रायडलचं मेकअप पाहिलं, eye makeup, liner, lipstick, finishing आणि काजळ लावताना ते स्मच झालं की नाही, स्मच झालं आहे की व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी पाहिल्या, त्यानंतर जज केलं. त्यानंतरही पाच कंटेस्टंट काढल्यानंतर मग ऑडियन्सवर सोडलं, पण शेवटचे मग दोन त्यांनी ज्वेलरीसहित त्यांनी जज केले. आणि ज्यांना काही कमतरता असेल बा मेकअपमध्ये काही राहिलं असेल तर त्यांनासुद्धा त्यांनी सांगितलं की हे तुमच्या याच्या म्हणजे हे तुमच्या मेकअपमध्ये कमी आहे, असं करायला पाहिजे तसं. एकदम फेअर जज पाहिलं मी पहिल्यांदा.
आणि त्यानंतर जजची एंट्री झाली, ज्यांनी ब्रायडल मेकअप कॉम्पिटिशन ठेवली होती. त्यांचे आता प्राईज डिस्ट्रीब्युशन होतं, आता जज करणार होते. हे सर आले होते तिथे, लवली सर, लवली मेकओवर हे आले होते न्यू दिल्लीवरून खास जज करायसाठी. तुम्हाला सांगितलं ना मी, खूप फेअर जज केलं त्यांनी, ऑसम जज केलं. मला तर खूपच आवडलं. जजिंग पाहिजे तर असं पाहिजे. आणि खूप सुंदर त्यांनी समजून सांगितलं सर्वांना. त्यानंतर मलाही बोलवलं स्टेजवर. आणि बघा तुम्ही ते बघा, फर्स्ट कंटेस्टंटपासून सगळ्यांना बघत होते ते आणि बघा कसे समजून सांगत होते ते. आणि सगळ्यांचे आय मेकअपपासून त्यांनी सुरुवात केली. बघा कसं डिस्कशन करत आहे. बस त्यांचं जजिंगच खूप फेअर होतं. मला तो भयंकर आवडलं. प्रत्येक गोष्टी समजून सांगितली प्रत्येक ब्युटिशियनला की तुमचं हे असं पाहिजे होतं, हे मेकअप असं पाहिजे होतं, हे थोडंसं असं झालं. खूप बेस्ट, खूपच म्हणजे जबरदस्त इव्हेंट होता हा. त्यानंतर तीन विनर काढले. एक थर्ड विनर होते महाराष्ट्रीयन लुक आणि त्यांना दिलं. आणि सेकंड होतं देवी लुक, बेंगॉली लुक होतं देवीचं म्हणजे नवरीचं ब्रायडलचं, त्यांना दिलं. आणि फर्स्ट होतं ते पण ब्रायडल लुकच होतं, पण ते आपलं मारवाडी लुक होतं शायद. पूर्ण छान घागरा वगैरे घातला होता त्यांनी. आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन आमच्या दोघांच्यातर्फे झालं, लवली सर आणि माझ्यातर्फे. मी ब्युटिशियनला आपलं काय म्हणते त्याला क्राऊन घातला आणि सरांनी त्यांना ट्रॉफी दिली. खूप छान वाटत होतं एवढ्या मोठ्या स्टेजवर, जेव्हा जेव्हा की आपल्याला ते मेकअपचा म नाही समजत, पण आपण आज म्हणजे मी ह्या पदावर आहे ते सगळं तुमच्या सपोर्टमुळेच आहे, माझ्या मेहनतमुळे, माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळे आहे. मग मी कधी आयुष्यात विचार केला नव्हता की असं जाऊ. सेकंड विनर होत्या ह्या ताई, यांचा तर खूप मोठा आयटम झाला होता. ह्या म्हणजे सगळ्यात शेवटी आल्या, मेकअपला चालू केल्या, अर्धा तासात त्यांनी त्या मेकअप केलं होतं. खूपच जबरदस्त. आणि फर्स्ट प्राईज यांना होतं, जे छत्री घेऊन आहेत ह्या त्या. आणि खूप छान घागरा, कॉस्च्युम, आय मेकअप सगळं परफेक्ट होतं. त्यांना फर्स्ट प्राईज मिळालं, खूप छान वाटत होतं. आणि माझ्या तर्फे माझ्या हस्ते क्राऊन घालण्यात आला आणि सरांच्या हस्ते ट्रॉफी देण्यात आली. तर असं झालं फेअर जजमेंट ब्रायडल कॉम्पिटिशनमध्ये. त्यानंतर तिथे आल्या रुपाली आखरेताई मेकओवर, यांनी माझं मेकअप केलेलं आहे. खूप छान मेकअप करतात. असे खूप त्यांनी आर्टिस्ट बोलवले होते, पण आम्ही रुपालीताईंच्या वेळेस होतो आणि नंतर मग आम्ही तिथून निघून आलो.
असा झाला प्रोग्राम. प्रोग्राम एकदम जबरदस्त झाला. खूप लोकांनी प्रेम दिलं. म्हणजे मी किती वेळा thank you thank you thank you म्हणत होते देवाला, thank you thank you thank you God, thank you thank you, सांगू नाही शकत. आणि सपोर्टर तर आहेच. गुलाबी साडी जे गाणं आहे की नाही ते आमच्यावरच लिहिलं आहे संजू राठोड सरांनी.
पूर्ण तो विसरला तो.
तर हा त्यांनी मग खूप छान वाटलं खूप. आणि माझी ट्रॉफी, I love दिस. जेवढं मी या दोन वर्षात ट्रॉफ्या जमा केल्या ना ते मी एवढ्या अडतीस वर्षात जमा नाही केल्या. काय म्हणणं आहे हो?
Yes yes yes.
चला, चला, आली मी घरी. ओ my God, सुंदर ट्रॉफी भेटली, सुंदर छान आणि खूप सुंदर इव्हेंट झाला, चालू आहे. ओपनिंग करून आलो आम्ही आणि खूप छान वाटलं. सगळ्यांनी खूप प्रेम दिलं. Thank you, thank you so much.
मी घरी आली, जेवली आणि जो झोपली तर संध्याकाळी सहा वाजताच उठली. आई माझ्या सासूबाईंना वाटलं काय झालं काय नाही. सासूबाईंना थांबून डीट काढतो, तर माझ्या आई सासूबाई ड्रि दृष्ट काढून राहिल्या. तर त्यांच्या टेक्निकमध्ये पहिले खरकट्या पाण्याने वाळून घे, म्हणजे डीट काढली आणि ते कोपऱ्यात उलटं खरकट पाणी उलटवलं. नंतर त्याच गंजात हे असं जाळलं त्यांनी. नंतर त्याने डीट काढून ते उबडं मारून दिलं. नंतर मग चपलीने डीट काढली आणि नंतर झाडूने काढली, नंतर चपलीने डीट काढली आणि त्या झाडूवर अशी उलटी मारून दिली, दृष्ट निघाली. ते आईचं असं म्हणणं आहे, ते मग पाणी पिते की सु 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 असा आवाज येते, तर ते म्हणते दृष्ट निघते. पण काही असो, हे जेव्हा दृष्ट काढते ना माझी सासूबाई किंवा माझी मम्मी पण, तर बरं वाटते. हे माझाही अनुभव आहे, आमच्या सगळ्यांचा अनुभव आहे. आता ह्या जुन्या रूढी आहे, कोणी मानतात कोणी नाही मानत.
सासूबाई ते एक सासूबाई पूर्ण कोंबात, रश्मी एकदम जोंबात.
झुंबात कोंबात कोमात जोमात कोंबात जोंबात काय आहे?
हा, कुठं बेकार काम. निघाली का हिची डीट मग आता? हा, आता झोप लागते इथे चांगली आहे ना?
झोपू दे, मी काम मी कामं करतो, पण तिला झोपू दे. मी कामं करतो, तिला झोपू दे.
बाय शाळा पाय
शाळा शाळा बाहेर द्यायची.
शाळा पाय
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
या मास्तर पाय हो, या खेटर घालून राहिला मास्तर पाय हो.
चालू आहे, चालू आहे.
खेळ खेळ.
आमच्या इथे मस्त व्हिडिओ शूट करणं चालू आहे. पूजा मॅ पूजा आहे, पूर्वा आहे.
हाय गाइस, हम बैठ गए.
कसं कसं
गाइस, हम बैठ गए.
अशी करते, अशी कर- ठसका मारते ते. असं आहे. आणि गुरु त्याच्या पायाच्या एकदम याच्या याच्या बूट घालून आला तू.
तर असा होता आजचा माझा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि मी छान छान व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करत आहे. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.